नमस्कार, स्वागत आहे आपलं Marathi pharmacist चॅनलवरती. आज आपण पाहणार आहोत पोटदुखी आणि अपचनासाठी पाच घरगुती सोपे उपाय. उपाय नंबर एक, जिरे पाणी. एक चमचा जिरे एक ग्लास पाण्यामध्ये उकळून ते थंड झाल्यानंतर प्यायल्यानंतर अपचन कमी होते व पोट हलकं होतं. मध आणि आलं. एक आल्याचा तुकडा घ्या, त्यात एक चमचा मध मिसळा आणि खा. त्यामुळे पचनक्रिया सुधारते आणि पोटदुखी कमी होते. उपाय नंबर तीन, दही. दह्यामध्ये नैसर्गिक प्रोबायोटिक असतात, जे आपल्या शरीरातील पचनसंस्थेसाठी फायदेशीर असतात. दही खाल्ल्यानंतर पोट थंड. उपाय नंबर चार, गरम पाणी. थोडं थोडं गरम पाणी प्यायल्याने पचनक्रिया सुरळीत होते. गरम पाण्यामुळे पोट हलकं पडतं आणि गॅसपासून आराम मिळतो. उपाय नंबर पाच, हिंग. हिंग हे गॅस आणि अपचनासाठी उत्तम औषध आहे. एक ग्लास कोमट पाण्यात चिमूटभर हिंग मिसळून प्यायल्यानंतर ना पोटाला आराम मिळतो. हे होते पोटदुखी आणि अपचनासाठी घरगुती सोपे उपाय. लक्षात ठेवा, जर त्रास वारंवार होत असेल तर डॉक्टरांचा सल्ला घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि मराठी फार्मासिस्टला सबस्क्राईब करा. धन्यवाद.